बॉलिवूडमधून ऑफर याव आणि बॉलिवूडमधून ऑफर आल्यावर एक चांगली हिरोईन म्हणून गरिबाच्या पोरीले कुठंतरी वर्त न्याव, नाही तर व्हायरल झालं कुंभमेळ्यापुरतं आणि मग कोणती मोनालिसा आणि कुठली मोनालिसा काही लेणं देणं. त्याच्यानंतर एक पोरगी सोळा वर्षाची तुफान व्हायरल होत आहे. कुंभमेळ्याचं व्हायरल सत्य आपण सांगत आहे आणि या कुंभमेळ्याच्या व्हायरल सत्यामध्ये प्रचंड व्हायरल होत आहे. पण इतकी व्हायरल झाली, इतकी व्हायरल झाली, हे रुद्राक्षाची माय विकत होती. हे पोरगी एम पीची आहे. एम पीवरून कुंभमेळ्यात रुद्राक्षाच्या माय विकायला आली, पण एका इन्फ्लुएन्सरनं, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सरनं हिच्या डोळ्यावरून हिले व्हायरल केली आणि एवढी व्हायरल झाली का खरंच हिचे डोळे, आणि हिचं नाव आहे मोनालिसा. एक मोनालिसा आहे जे इटलीची आहे, जे प्रसिद्ध झाली, तिच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य आहे आणि तिच्या डोळ्यावर भुवया नाही आहे. एक चित्र मोनालिसाचं आजही जगात प्रसिद्ध आहे. ठीक आहे, तशीच हे दुसरी मोनालिसा हिच्या डोळ्यावरून गाजायला लागली. आणि ठीक आहे, सावळ्या रंगाचे लोक हे जेवढं तेज त्याच्या चेहऱ्यावर असते तेवढं तेज गोऱ्या लोकांच्या चेहऱ्यावर राहत नाही, हे सत्य आहे. ठीक आहे, कृष्ण सावळा होता. कृष्ण या शब्दाचा अर्थच काळा आहे. कृष्ण म्हणजे काळा, कृष्णवर्गीय लोक म्हणते, म्हणजे जे निग्रो लोक राहते त्याला कृष्णवर्गीय. कृष्ण म्हणजे काळा. कृष्ण काळा काळा पाहिले होता म्हणून त्याची आई संस्कृतमध्ये त्याला म्हणे कृष्ण. ठीक आहे, समजलं का? म्हणून ठीक आहे, विठ्ठल सावळा आहे. ठीक आहे, रामाची मूर्तीही सावळी आहे, आपले देवच सावळे आहे, आपलं ओरिजिनच सावळे आहे. तर हिचा जो चेहरा आहे, ठीक आहे, हा सावळा आहे, त्याच्यात तिचे डोळे इतके सुंदर आहे आणि त्याच्यात हे प्रचंड व्हायरल झाली मोनालिसा. पण एवढी व्हायरल होऊन एवढे मीडिया चॅनल तिच्यापाशी चालले, पण तिचं एक दुःख आहे का माये बाबा मले कुंभमेळ्यातून आता वापस पाठवत आहे. कारण विचारलं तिले तर ते म्हणते कोणीच माई रुद्राक्षाच्या माया विकत घेऊन नाही राहिले, माझे बहीण भाऊ आहे त्याच्या रुद्राक्षाच्या माया खपत आहे, बाकीचे सारे लोक मला प्रश्न विचारते, माया व्हिडिओ बनवते, पण माय कोणीही विकत घेत नाही. ठीक आहे, हे दुःख तिले सलून राहिलं, पण हे व्हायरल झाली. ठीक आहे, एवढी व्हायरल होत व्हाव मी एवढीच इच्छा व्यक्त करतो का तिले बॉलिवूडमधून ऑफर याव आणि बॉलिवूडमधून ऑफर आल्यावर एक चांगली हिरोईन म्हणून गरिबाच्या पोरीले कुठंतरी वर्त न्याव, नाही तर व्हायरल झालं कुंभमेळ्यापुरतं आणि मग कोणती मोनालिसा आणि कुठली मोनालिसा काही लेणं देणं नाही, असं नाही झालं पाहिजे. जी मोनालिसा गरीब घरून आली आहे, जी रुद्राक्षाच्या माया विकून राहिली, ते तेवढ्याच पुरती व्हायरल न होता तिले ठीक आहे मा बॉलिवूडमध्ये कुठंतरी अभिनयाले संधी दिली पाहिजे. या बॉलिवूडनं बॉलिवूडच्या हिरोईनले बस म्हणते, एवढी सुंदरता तिच्या चेहऱ्यात आहे, निरागस हास्य तिच्या चेहऱ्यावर आहे आणि त्या निरागस हास्यावर लोक भारतातले फिदा झाले, भारताच्या बाहेरचे फिदा झाले आणि त्या कुंभमेळ्यात प्रचंड व्हायरल झाली. तिच्या चेहऱ्यावर सुंदर तेज आहे. ठीक आहे, सुंदर चे तेज आहे आणि त्या सुंदर तेज, सुंदर हास्य आणि तिचे निरागस डोळे याच्यावर जग फिदा झालं म्हणून व्हायरल झाली. आणि असे लोक व्हायरल व्हायला पाहिजे असं मला वाटते. पण एक पुन्हा व्हायरल झाली, ठीक आहे, पहिलाच व्हिडिओ भारताच्या कुंभमेळ्यातला प्रचंड व्हायरल झाला. ही एक मुलगी आहे जिचं नाव आहे हर्षा रिचारिया. आता हे हर्षा रिचारिया कोण होय? ठीक आहे, ए भाऊ, हर्षा रिचारिया, आता हिचं रूप पहा तुम्ही, ठीक आहे, आदर्श घ्या हिचा, ठीक आहे. हे एक इन्फ्लुएन्सर होती, ठीक आहे, अँकर होती मोठी गाजलेली. आता हिनं, ठीक आहे, ए भाऊ, आता हिनं डायरेक्ट लोक म्हणजे व्हायरल करते तर अतिरेक करून टाकते. प्रत्येक इन्फ्लुएन्सर हिले फॉलो करून राहिला, प्रत्येक इन्फ्लुएन्सर हिचा व्हिडिओ भेटला पाहिजे, इथं मरमर करून राहिला कुंभमेळ्यात. शेवटी तिला इरिटेट झालं आणि तिनं, ठीक आहे, एका व्हिडिओतून सांगितलं का मी आता कुंभमेळा सोडून जात आहे. लोक काही प्रश्न करून राहिले, तिले चुकीच्या पद्धतीनं व्हायरल करून राहिले, तिचे जुने व्हिडिओ इंस्टाग्रामवरून काढून व्हायरल करून राहिले, पहिली कशी होती ना आता कशी. अरे भाऊ, तिनं, ठीक आहे, आता जर ते म्हणत असन का मी, ठीक आहे, साध्वी, आता तिच्या नावासमोर साध्वी लावून टाकलं. ॲक्च्युली ते म्हणते मी संन्यास घेतला नाही, मी केवळ आध्यात्मिक मार्गाचा, ठीक आहे, अनुकरण करून राहिली आणि मी या कुंभमेळ्यात कुंभमेळ्याची अनुभूती घ्यायला आली, आत्मिक शांतीसाठी आली आहे. मग तिले आत्मिक शांती घेऊ दे ना, तिले राहू दे ना कुंभमेळ्यात प्रेमानं. तुम्ही तिले व्हायरल करून, तिचे चुकीचे व्हिडिओ व्हायरल करून काय अगं व्हायरल करताय? ते जे मोनालिसा आहे तिले चुकीच्या पद्धतीनं व्हायरल केलं, तिनं एका, ठीक आहे, एका टी व्ही चॅनलचा माईक फेकून दिला. अरे एवढं इरिटेट नका करू. एखादा माणूस प्रसिद्ध झाला, ठीक आहे, म्हणजे न्यूज चॅनलवालेच त्याला वर्तन येते आणि चुकीचं त्याच्या त्याला इरिटेट झाल्यावर एखादा माईक फेकला त्याला आपटून बी देते. इतकं खतरनाक सोशल मीडिया आहे. म्हणून सध्या हे प्रचंड व्हायरल होत आहे आणि हे तीन लोक खतरनाक व्हायरल होत आहे. त्याच्यात काही इन्फ्लुएन्सर, तिथं काटेरी बाबा होते, ते काट्यावर झोपत होते, बिचारे गोरगरीब होते, दोन चार रुपये भेटले असते त्याच्यात पोट्टे तिथं त्याचा, ठीक आहे, बा तू तुम्ही पैसे कमावून नेता, अमकं करून नेता, अरे पैसे तर लय कमावून नेऊन राहिले तिथं लोकायले नाडू नाडू, मग मग त्याच्यावर लक्ष द्या, ठीक आहे. आता ते गोरगरीब काय नेत असन दहा पंधरा रुपये, त्याच्यावर तुम्ही जर भडीमार करून राहिले प्रश्नाचा का तुम्ही बोगस बाबा आहे अमकं बाबा आहे, काही पोट्टे काही बाबाईले विचारून राहिले तुम्ही ह्या मंत्र सांगा तो मंत्र सांगा, ठीक आहे. आता असे अनेक तिथं बाबा येतात, ठीक आहे, का त्याले कुंभमेळा एक संधी आहे पैसे कमवायची, ते येते आणि पैसे कमावून आपले घेऊन जाते आणि आपला तिकडं प्रपंच चालवते, त्याले बायको लेकरं आहे माहीत नाही आपल्याला काय आहे, ठीक आहे. आता तिथं कुंभमेळ्यात आगही लागली, ती आग काही, ठीक आहे, काही लोक म्हणून राहिले का, ठीक आहे, आतंकवाद्यांना लावली, असं लावली, तसं लावली. जोपर्यंत त्याचा ऑथेंटिक डाटा येत नाही त्याच्याशिवाय कोणीही अशा न्यूज भारतात पसरू नये. समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होते आणि त्याच्यातून दंगली निर्माण होतात. भारत आपला देश आहे, सव्वीस जानेवारी समोर आहे आणि आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपली जबाबदारी आहे आपला देश आपण सांभाळून ठेवायचा आहे, आपल्या संस्कृतीला जतन करून ठेवायचं काम आपलं आहे. ठीक आहे, भलाही हे हिरोईनसारखी दिसून राहिली, मॉडेल आहे, ठीक आहे, मॉडेलसारखी दिसून राहिली, पण तिनं, ठीक आहे, हिंदू धर्माच्या आध्यात्मिक गोष्टीचा आनंद घेण्यासाठी ती कुंभमेळ्यात आली, कुंभमेळा अनुभवासाठी आली. तिथं तिला आत्मिक शांती भेटून राहिली, तिला जगू द्या, तिची पर्सनल लाईफ तिले जगू द्या, तिचं ते शांती घेऊ द्या तिले त्या कुंभमेळ्यात. तुम्ही तिले अगाऊचे व्हिडिओ तिचे जुने काढून तिले व्हायरल करून राहिले. शेवटी ती म्हणते का मी आता कुंभमेळा सोडून जाणार आहे, लोकांना मला चुकीच्या पद्धतीनं व्हायरल केलं. तर असं करू नका रे बाबा. ठीक आहे, तुमच्या हातात मोबाईल आहे, आपण काही कमेंट्स करतो घाणेरड्या घाणेरड्या, आपल्याकडून काही निवार पडत नाही, पण आपण दुसऱ्यावरच आपण ताशेरे हाणतो. तू का करतं हे पाय. ठीक आहे, तू व्हायरल होत नाही म्हणून काही कमेंट्स करायच्या, काही व्हिडिओच्या खालतं लिहायचं, ठीक आहे, अशा पद्धतीने करू नका. या कुंभमेळ्यात अनेक लोक व्हायरल होत आहे. चांगल्या गोरगरिबाच्या मुलाले संधी द्या, त्याला व्हायरल करा, जेणेकरून त्याच्या आयुष्याचं सोनं झालं पाहिजे. मी एवढीच प्रार्थना करीन. पण बाबा बनून I I T शिकून बाबा नका बनू, I I T शिकून तुम्ही या देशासाठी इस्रो, डी आर डी ओ, ठीक आहे, सेल, गेल, भेल भारत सरकारच्या कंपनी आहे, याच्यामध्ये काम करा आणि देशसेवेची संधी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. म्हणून बाबा बनण्यापेक्षा मी म्हणेन का शिकून देशाच्या सेवेत राहा. ए पी जे अब्दुल कलामांसारखं उदाहरण घ्या आणि त्याच्यासारखं डी आर डी ओ आणि इस्रोमध्ये जसं काम केलं तसा आदर्श घडवा आणि या जवान पोराले मार्गदर्शन करा, एवढंच मी विनंती करीन. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.